हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. मून आणि कृतिकाजी एकमेकींकडे पाहत होत्या. बाहेर पार्किंग एरियामध्ये अखंडच्या गाडीचा हॉर्न ऐकू आला तसे दोघींच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. मात्र कृतिकाजींच्या चेहऱ्यावरची हसू खरी होतं. त्या मनापासून आनंदी झाल्या होत्या, कारण आज अखंड वेळेवर घरी आला होता. त्यांना वाटत होतं की सगळेजण एकत्र बसून जेवतील. पण मूनच्या चेहऱ्यावर उमटलेलं हसू मात्र वेगळं होतं. ते फक्त वेदनेने भरलेलं, कारण तिला ठाऊक होतं की अखंड नक्कीच कॅमेरामधून तिला पाहत असेल. त्याला माहिती असेल की मूनने आज डिनर बनवलं आहे आणि म्हणूनच तो लवकर घरी आला आहे. आता जेवणाच्या वेळेतही काहीतरी करून तिला त्रास द्यायलाच पाहणार. पण आज मूनचा निर्धारही अखंडच्या द्वेषाइतकाच कठोर होता. अखंड घरात आला आणि सरळ जिन्याकडे निघाला. तेव्हाच कृतिकाजी त्याला थांबवत म्हणाल्या, मून वरच्या खोलीत नाही आहे अखंड, ती आत किचनमध्ये आहे. हे ऐकून अखंडच्या चेहऱ्यावर एक हसू एक वाईट हसू उमटलं. तो आधीपासूनच जाणून होता की मून किचनमध्ये आहे, फक्त वर जात असल्याचा बहाणा करत होता. त्याने कृतिकाजींकडे पाहत विचारलं, का, ती किचनमध्ये काय करते? कृतिकाजी स्मित करत म्हणाल्या, तिला पहिल्या स्वयंपाकाची रीत पार पाडायची होती. मी तिला खूप थांबवलं कारण तिची तब्येत ठीक नव्हती, पण ती माने मानेना म्हणून मी जबरदस्ती केली नाही. तू प्लीज तिच्यावर रागावू नकोस. अखंड त्यांच्यासमोर थांबून म्हणाला, आपल्या रिक्वेस्टचा माझ्यावर काही परिणाम होतो असं तुम्हाला वाटतं का? कोणाच्याही रिक्वेस्टमुळे माझा मूड बदलणार नाही. जेवण वाढा, मला भूक लागली आहे. असं म्हणत तो वॉश बेसिनकडे गेला. हात धुवून त्याने जॅकेट बाजूला फेकलं आणि डायनिंग टेबलावर येऊन बसला. तो त्या खुर्चीवर बसला जिथे घराचा मालक बसतो. त्याच्यासमोरच एकांशी येऊन बसले होते, पण त्यांच्यापेक्षा जास्त अधिकार अखंडकडे असल्यासारखं भासत होतं. अखंडने कृतिकाजींकडे पाहत विचारलं, रिद्धी कुठे आहे? कृतिकाजी म्हणाल्या, ती आपल्या रूममध्ये असेल, मी तिला बोलावलं आहे. त्यानंतर इकडे. त्यांनी एका सेवकाला इशारा केला आणि ती लगेच रिद्धीला बोलवायला गेली. थोड्या वेळाने.
रिद्धी बाहेर आली आणि डायनिंग टेबलाकडे पाहत आश्चर्याने म्हणाली, हे काय चाललंय? आज आपण सगळे मिळून जेवणार आहोत का? रिद्धी विचारते. कृतिकाजी आनंदाने म्हणाल्या, हे सगळं मूनमुळे शक्य झालंय. तिने आज आपल्यासाठी जेवण बनवलं आहे. त्यांचं वाक्य पूर्ण होण्याआधीच अखंड मध्येच म्हणाला, इतकं खुश होण्याची गरज नाही मॉम. कधी कधी माणसाच्या आनंदाला त्याचीच नजर लागते. त्याच्या शब्दांनी कृतिकाजींचं हास्य थांबलं. त्याचा आवाज साधा नव्हता, तर जणू धमकीच होती. तेव्हा मून किचनमधून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर हसू होतं. तिच्या मागे दोन तीन सेवक मोठ्या ट्रेमध्ये पदार्थ घेऊन आले आणि त्यांनी टेबलावर जेवण वाढवायला सुरुवात केली. एकांशजी मूनकडे पाहत म्हणाले, आज तर जेवणाचा सुगंधच वेगळा आहे. असं वाटतंय जणू तू मनापासून हे जेवण बनवलं आहेस. प्रका एकांशजींच्या तोंडून कौतुकाचे शब्द ऐकून मून स्मितली, पण त्याचं कौतुकाने रिद्धीच्या चेहऱ्यावर मात्र राग स्पष्ट दिसत होता. रिद्धीला लागलं होतं. ती तोंड वाकडं करून म्हणाली, अच्छा, जेवण सर्व होणार आहे का की फक्त कौतुकावरच पोट भरायचं? तिचं वाक्य ऐकताच सर्व करणाऱ्यांनी लगेच सर्वांच्या प्लेटमध्ये जेवण वाढवायला सुरुवात केली. कृतिकाजी आपल्या जागेवर बसल्या आणि त्यानंतर मूनकडे बघत म्हणाल्या, तू पण बस. त्यानंतर मून हळूच स्मित करून म्हणाली, जेवण मी बनवलं आहे म्हणून माझा खूप मन आहे की ते स्वतः सर्व करावं. असं म्हणत तिनं भाजीचं बाऊल उचललं आणि सर्वांना भाजी वाढू लागली. सर्वात आधी तिनं एकांशींच्या प्लेटमध्ये भाजी वाढली आणि मग रिद्धीकडे गेली. रिद्धीच्या मनात आलं होतं की काहीतरी करून ही भाजी मूनच्या हातावर सांडावी, पण तिनं थोडा विचार करून चेहऱ्यावर एक शातीर हास्य आणलं. तिला ठाऊक होतं की ती स्वतः न करताही तिची इच्छा पूर्ण होईल आणि तसंच झालं. तसंच मून अखंडच्या प्लेटकडे भाजी वाढायला गेली. अखंडने मुद्दामनच त्या काचेच्या बाऊलला असा धक्का दिला की थोडी भाजी मूनच्या हातावर सांडली. मूनचा हात जळाला, तिला त्रास व्हायला लागला. अखंडच्या चेहऱ्यावर एक सैतानी हास्य उमटलं आणि ते मूनला कळालं. तो मूनकडे पाहत म्हणाला, जळालं का? त्यानंतर इकडे मून हलकं हसून उत्तरली, जळालं असेल तर काय? तुमचा उद्देश मलम लावण्याचा आहे का की मला त्रासात पाहून आनंद घेण्याचा? अखंड डेव्हिल एक्सप्रेशनसह म्हणाला, तुला माझे इरादे चांगलेच माहीत आहेत. मून पुन्हा स्मित करत म्हणाली, पण मग थोडं खुश व्हा मिस्टर सिंघानिया, कारण फार नाही पण थोडं जळले. असं म्हणत तिनं नॅपकिननं आपला हात पुसला. जिथं भाजी पडली होती तिथं लालसर व्रण उमटलं होतं. रिद्धीने तुच्छतेने तोंड वाकडं करत म्हटलं, मान्य करावं लागेल, तुझे अभिनय कौशल्य भारी आहेत, ड्रामा छान करतेस, पण आम्ही तुझ्या या नाटकात फसू नये. जर सहानुभूती मिळवायची असेल तर काहीतरी वेगळा विचार. हा प्लॅन तर पूर्ण फेल झालाय. रिद्धी पुटपुटली. त्यानंतर तिचं बोलणं ऐकून कृतिकाजी सर्वाधिक चकित झाल्या आणि त्यानंतर त्या संतापून म्हणाल्या, हे काय फालतू बोलतेस रिद्धी, तुझी हिंमत कशी झाली मुनशी असा असं बोलायची? त्यानंतर इकडे अखंड रागाने ओरडला, आणि तुमची हिंमत कशी झाली रिद्धीशी असं बोलायची? काही चुकीचं नाही बोलली ती. ज्याचं तुम्ही पक्ष घेत आहात तिचं खरं रूप म्हणजे हेच. सहानुभूती मिळवण्यासाठी ही मुलगी कोणत्याही थराला जाऊ शकते. त्यानंतर इकडे मून थक्क होऊन रिद्धीकडे बघत होती बघत राहिली. नेहमीच तिला रिद्धीच्या डोळ्यात प्रश्न दिसायचे. तिला असं वाटायचं की कुठेतरी तिनं रिद्धीला आधी पाहिलंय, पण आठवत नसे. मात्र तिच्या नजरेत मूनसाठी एक वेगळंच रागाचं भाव दडलेलं होतं. पण हा राग का आहे हे मूनला अजिबात उमजत नव्हतं. ती अखंडकडे ती अखंडकडे पाहत म्हणाली, जर मला सहानुभूती हवी असती ना मिस्टर सिंघानिया, तर मी नक्कीच तुमच्याकडून मागितली नसती, पण त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी नक्कीच दिलं असतं. अखंड तिच्याकडे डेव्हिल एक्सप्रेशनसह बघत राहिला. मून पुन्हा एकदा स्मित करून म्हणाली, तुम्हाला माझा हात जळवायचा होता ना मिस्टर सिंघानिया, पण तुमचं लक्ष थोडंसं चुकलं. अजून तुमच्या मनाला तो समाधानाचा क्षण मिळालेला नाही जो तुम्हाला हवा होता, पण हरकत नाही, मीच देईन तुम्हाला तो सुकून. मून म्हणाली. असं म्हणून तिनं आपला पूर्ण हात थेट भाज्यांच्या बाऊलकडे नेला आणि हात त्या बाऊलमध्ये घातला. त्यानंतर इकडे अखंडच्या डोळ्यात आश्चर्य उमटलं.
रिद्धी हादरून गेली आणि त्यानंतर कृतिकाजी आणि एकांशजी पूर्णपणे थक्क झाले होते. त्यानंतर इकडे मून अखंडकडे एकटक बघत म्हणाली, जेव्हा वेदनेची मर्यादा संपते ना मिस्टर सिंघानिया, तेव्हा वेदना पण संपते. तुम्हाला सुकून हवा होता ना, तर घ्या, दिला मी तुम्हाला तुमचा सुकून. आणि बदल्यात मला तुमची सहानुभूती अजिबात नको आहे. त्यानंतर इकडे अखंड रागाने थरथरत होता. त्यानेच मुद्दाम मूनच्या हातावर ती भाजी सांडली होती. मूनचा हात जळावा अशी त्याची इच्छा होती, पण आता मून स्वतःच आपला हात जाळत होती, त्यामुळे तो अजूनच चिडून गेला होता. अखंड लगेच उठला आणि पटकन मून मूनचा हात त्या भाज्यांच्या बाउलमधून काढला. मून त्याच्याकडे बघत म्हणाली, काय झालं? मी तर तुम्हाला कधी सहानुभूती मागितलीच नाही मिस्टर सिंघानिया, मग इतके अस्वस्थ का का झालात? दुखणं तर मलाच होतंय ना, आणि मला दुखताना बघायचं होतं ना तुम्हाला. त्यानंतर इकडे हे बोलताना तिची नजर आणखीन खोल झाली होती. अखंडाचा चेहरा लालबुंद झाला होता. क्षणातच अखंडने तिला पुन्हा जोरात गालावर थप्पड मारली. मून मात्र किंकाळली नाही. अखंड रागाने ओरडला, जस्ट शट अप, नाहीतर तोंड फोडीन. तो बोलून बोलत असतानाच मूनने हलकीशी थरथरणारी पण हसरी नजर टाकत दुसरा गाल त्याच्या समोर केला आणि म्हणाली, तर मग कोणी रोखलंय तुम्हाला मिस्टर सिंघानिया? फोडा ना, सांगितलं होतं ना तुम्हाला, तुटलेली गोष्ट पुन्हा तुटत नाही, तरीही एकदा प्रयत्न करून बघा. माझं काही होईल की नाही माहीत नाही, पण तुमचा अहंकार नक्की तुटेल. आणि हा मून अग्रवालचा तुमच्याशी शब्द आहे. हे बोलत ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत राहिली. अखंड रागाने मूठ आवळून बसला होता. डायनिंग टेबलवर बसलेले सगळेच थक्क झाले होते. मूनने आपला संपूर्ण हात त्या भाज्यांच्या बाउलमध्ये बुडवला होता. तिचा हात पूर्णपणे जळत होता, पण तिच्या चेहऱ्यावर किंचितही वेदना दिसत नव्हती. अखंडला तिचं असं वागणं पाहून रागाच्या भरात तिला थप्पड मारली होती, तरीही मूनच्या चेहऱ्यावरची मंद स्मित हास्य गायब झालं होतं. ती डोळ्यात डोळे घालून त्याला सामोरी जात होती. आता अखंड पूर्णपणे आपलं भान हरपला होता. तो तिच्याकडे बोट दाखवत म्हणाला, You know what, अखंड सिंघानियाला जेव्हा जेव्हा कुणी चॅलेंज केले तेव्हा मी ना त्या माणसाला फक्त जमिनीत मिळवलं नाही तर थेट जमिनीत गाडलं आहे. आणि तू अखंड सिंघानियाला चॅलेंज करतेस. तुला काय वाटतं असं छोटं मोठं करून तू मला हरवशील? अखंड सिंघानियाला हरवणं केवळ अवघड नाही तर अशक्य आहे. आणि तू जे माझ्यासमोर ही हरकत केलीस, माझ्याकडे डोळे दाखवलेस, त्याचा परिणाम तुला फार लवकर दिसेल. तू खूप पश्चाताप करशील चांद, खूप. त्याच्या शब्दांवरही मून हसतच होती. कृतिकाजी लगेच तिच्या जवळ आल्या आणि मूनचा हात पाहत म्हणाल्या, तू वेडी झाली आहेस का मून? अखंड, हे सगळं काय आहे? मान्य आहे की तुला मूनची नावड आहे, पण याचा अर्थ असा नाही की तू तिला अशा प्रकारे त्रास द्यावास. कृतिकाजी हिंमत करून अखंडला म्हणाल्या. अखंडने लगेचच त्यांचे बोलणे तोडत म्हटलं, माझ्या आणि मूनच्या मध्ये बोलणारी तुम्ही कोण? तुमची जीभ सांभाळा, नाहीतर. अखंडने आईला सुद्धा धमकी दिली. तो बोलून संपवण्याआधीच कृतिकाजी म्हणाल्या, मला ठाऊक होतं की तू माझ्याशी असंच बोलेल. आजवर तू माझ्याशी असंच वागत आलास. जर मी तुझी चूक सांगायचा प्रयत्न केला तर उलट मला इजा करण्याची धमकी दिलीस. मी तुझी आई आहे अखंड, तुला तुझ्यावर प्रेम करते म्हणून तुझी ही अवस्था मला सहन होत नाही. पण आता पुरे झालं. तू मूनला अशा प्रकारे त्रास. त्या अजून बोलत होत्या इतक्यात अखंडने त्यांच्या हातातून मूनचा हात सोडवून घेतला आणि म्हणाला, त्रास? अरे अजून तर त्रासाची सुरुवातही झाली नाही मॉम. अजून बरंच काही बाकी आहे. हिला काय वाटतं आपला हात जाळून ती मला हरवेल? त्यानंतर इकडे तो बोलून संपवण्याआधीच मून हसत म्हणाली, येतोच तो फरक तुमच्यात आणि माझ्यात मिस्टर सिंघानिया. तुम्हाला वाटतं मी तुम्हाला हरवण्यासाठी हे करत आहे, पण माझं उद्दिष्ट तुम्हाला हरवणं नाही. मला तुमच्याबद्दल जितका राग आहे, तुमच्या पराभवात माझं समाधान नाही. पण जर मी तुमच्यापुढे हरले ना तर कदाचित मी स्वतःच्या डोळ्यात सुद्धा बघू शकणार नाही. मला माहीत नाही तुम्ही माझा एवढा तिरस्कार का करता. कदाचित कुणीतरी आहे ज्याने तुम्हाला माझ्याविरुद्ध भडकवलं आहे. त्यानंतर इकडे मून म्हणत असताना ती एकदा रिद्धीकडे नजर टाकते. रिद्धीचे होश उडाले. रिद्धीच्या चेहऱ्यावरील भाव पाहून मूनची मुस्कान थोडी थांबली लांबली. तेच बोलताच ती अखंडकडे बघत करून म्हणाली, मला द्वेषाने लढायला येत नाही मिस्टर सिंघानिया. जर कोणी माझ्याशी राग किंवा तक्रार के व्यक्त केली असेल तर मी त्याला प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला आहे. पण इथे कदाचित मला एका जंगात उतरावं लागेल. ठीक आहे, मी तयार आहे. तुमची आठवण ठेवा. तुम्ही तुमची यातना सुरू करा. मून अग्रवाल तुम्हाला तिच्या पद्धतीने प्रत्युत्तर देईल. ही बोलताना तिच्या नजरा अखंडच्या नजरेशी जुळल्या. अखंड आता रागाने दात घासत तिचा हात आणखी घट्ट पकडून तिला ओढत आपल्या खोलीकडे नेऊ लागला. आणि त्यानंतर मूनला असह्य वेदना होत होत्या. अपघातानंतर तिने दोन तासही व्यवस्थित विश्रांती घेतली नव्हती. आणि आता अखंड कधी लिफ्टमध्ये बंद करीत होता तर कधी तिचा हात जाळत होता. तरीही ती हार मानणाऱ्या लोकांपैकी नव्हतीच. खोलीत नेल्यानंतर अखंडने तिला जवळजवळ बेडवर फेकलं आणि पाहत म्हणाला, तुझा हा गर्व तो मी फार लवकर तोडून टाकेन. तू माझ्यापुढे येऊन माझ्यापासून माफी मागशील, भीक मागशील, कारण तू जे काही बोलण्याची चूक केलीस त्याची माफी तू मला तू मला करशील. यावेळी त्याच्या तीव्र नजरा मूनवर होत्या आणि फक्त मून शांतपणे ते पाहत होती. तिला हे इतकं तरी ठाऊक होतं की तिला वाचवण्यासाठी अखंड काहीही करायला तयार आहे. ती स्वतःकडे जे काही सहन करू शकते ते सहन करतील, पण ती फक्त आपल्या आईवडिलांबद्दलचा फरक वाटायचा. ती दोघांनीच काळजी करत होती दोघांचीच काळजी करत होती. ती इतकीच इच्छा करायची की अखंड द्वेषाची खेळफटका फक्त तिच्यापुरता मर्यादित राहो, तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचू नये. पण अखंडच्या चेहऱ्यावरचे दुष्ट हावभाव सांगत होते तो आता कोणत्याही पटीत जाऊ शकतो. मून बेडवर बसून राहिली आणि अखंड खोलीबाहेर निघून गेला. बाहेर गेल्यानंतर त्याने लगेच आपल्या खिशातला फोन काढून मॅनेजरला कॉल केला. मॅनेजर विहानने समोरून कॉल उचलला. अखंडने अगदी रागीला पुरवट आवाजात सांगितलं, मला मिस्टर अग्रवाल पूर्णपणे नष्ट हवेत. तो माझ्या पायांवर आणायचा आहे. असं काही कर की मी फक्त त्यांचा व्यवसायच नाही, त्यांची सन्मानही धोक्यात येईल असं काही कर ज्याला पाहून मला शांती मिळेल. समजलंस ना? विहान त्याच्या बोलण्यावर आश्चर्यचकित होत होता, पण त्याचं काम फक्त अखंडच्या आदेशांचं पालन करणं होतं. म्हणूनच त्याने लगेच उत्तर दिलं, ठीक आहे बॉस, जे सांगाल ते होईल.
काही वेळातच तुम्हाला हवं ते मिळून येईल. हे बोलून विहान अखंडच्या पुढील प्रतिसादाची वाट पाहत होता. पण अखंडने फोन डिस्कनेक्ट केला. आता त्याला फक्त मिस्टर अग्रवाल म्हणजे मूनच्या वडिलांच्या नाशाची वाट पाहता येत होती. दरम्यान मून खोलीत बसून आपला फोन शोधत होती. अचानक तिने बाजूच्या टेबलावर ठेवलेला फोन पाहिला. तिने लगेच फोन उचलून आपल्या वडिलांना कॉल करायचा विचार केला. परंतु जसं तिने वडिलांचा नंबर डायल केला, तात्काळच खोलीचा दरवाजा उघडला. मूनने त्वरित फोन लपवण्याचा प्रयत्न केला. ती नव्हती इच्छित की अखंडला कळो की ती वडिलांना कॉल करत होती. परंतु अखंडने तिच्या हातातला फोन पाहिला होता. ती फोन तिकिटाखाली लपवण्याचा तिचा प्रयत्न अपयशी ठरला. अखंड हसत तिच्या जवळ आला आणि तीव्र नजरेने पाहत म्हणाला, काय झालं? कुणाशी बोलायचे मन करते का शांत? मून आवाज कडकडून आणि थरथर करत म्हणाली, नाही, असं काही नाही. पण खरी भीती तिच्या आवाजातून स्पष्ट होत होती. ती फक्त स्वतःसाठी नव्हे तर आपल्या वडिलांसाठी घाबरलेली होती. तिचा जीव सारखं धोक्यात पडलेला वाटत होता. आणि त्यानंतर अखंड आता तिच्याजवळ पूर्णपणे आला आणि अचानक बिछाण्यावर तिच्या समोर पलटी मारून पडला. मून घाबरून थोडीशी मागे वळली. त्यानंतर अखंडने त्या उशीकडे हात वाढवला जिथे मूनने फोन लपवला होता. अखंडने आता आपला दुसरा हात मूनच्या गालावर ठेवला आणि म्हणाला, तुला माहिती आहे ना, मी तुला बऱ्याचदा त्रास देतो, पण कधी कधी मला असं वाटतं की मला तुला असं त्रास देऊ नये. ओळख आहे की तुझ्यामुळे मला खूप वेदना झाली आहेत आणि त्या वेदना कधी कधी तुझ्याप्रती द्वेषाचं कारणही बनल्या. परंतु काही वेळा मी विचार करतो की हा द्वेष कायमचा नष्ट करावा. मला ठाऊक नाही का, पण तुला त्रासात पाहिल्यावर माझं मन बदलतं. तुझा हात पाहून खरंच मला खूप वाईट वाटत आहे. हे बोलताच त्याने मूनचा हात आपल्या हातात धरला आणि ती हात पाहून दयाग्रही नजरा दाखवून आता प्रेमळ दृष्टीने तिच्या चेहऱ्याकडे पाहायला लागला. मून थोडी थोडी कंपावत होती. अखंड अचानक उठला आणि समोरच्या अलमारीकडे गेला. तो अलमारीतून मेडिकल बॉक्स घेऊन परत येऊन मूनच्या समोर बसला आणि त्यानंतर मून आपल्या कोरड्या घशाला ओलसर करत म्हणाली, मला औषध लागणार नाही मिस्टर सिंघानिया. अखंडने डोळे किंचित सूक्ष्म केले आणि म्हणाला, असं कसं की तुला औषध लागणार नाही? माझे चांद, तुला वेदना आहेत आणि मी त्या वेदनांवर मरहम लावणार नाही, असं कसं होणार? इतकं म्हणून त्याने मेडिकल बॉक्स उघडला आणि मूनचा हात आपल्या हातात घेतला आणि त्यानंतर आता इथे त्याने मेडिकल बॉक्समधून एक गोळी काढली, ती आपल्या बोटावर लावून मूनच्या हातावर सावकाश लावू लागला. तेव्हा मूनच्या ओठातून वेदनेचे एक आह निघाली. ती आह ऐकून अखंडने लगेच हात मागे ओढले आणि म्हणाला, I am so sorry Chand, खूप दुखत आहे ना? त्यानंतर इकडे मूनच्या डोळ्यात हलकासा ओलावा निघू लागला. तिला खरंच आपल्या हातात फार वेदना जाणवत होत्या. ती त्या वेदना स्वतः अनुभवायला किंवा कुणालाही सांगायला इच्छित नव्हती, परंतु आता तिचं मन भरून आलं होतं. अखंडने तिच्या डोळ्यातला ओलावा पाहून लगेच तिच्या डोळ्यातून अश्रू पुसत म्हणाला, मला माहिती आहे की तू निष्कारण माझ्या रागाची बळी बनते चांद, पण मी काय करू? मला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नाही आणि जर मी नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तू मला आणखी राग आणतेस. पण आता मी वचन देतो, मी तुला कोणतीही जखम देणार नाही, तुला कोणतीही वेदना देणार नाही. त्यानंतर इकडे हे म्हणताच तो मूनकडे झुकत होता आणि मून संशयपूर्ण नजरेने त्याला पाहत होती. तिला कळत नव्हतं की अखंड खरंच खरी बात करत आहे का की पुन्हा एकदा तो तिच्याबरोबर खेळ खेळतोय. ती थरथरत म्हणाली, वाह मिस्टर सिंघानिया, मला अगदी चांगल्या प्रकारे माहीत आहे की आपण हे सर्व का सांगत आहात. आता आपण मला प्रेम दाखवाल, माझ्याशी नम्रतेने वागाल, माझ्या जखमेला औषध लावाल आणि काही वेळानंतर आपण परत आपल्या खऱ्या रूपात परत येणार आहात. परंतु तुम्हाला हे सर्व करायची गरज नाही, कारण मी तुमच्या या पडद्यामागच्या जाळ्यात येणार नाही. आपण एकमेकांसमोर उभे राहून बोलत आहोत, मग या सगळ्या नाट्याची काय गरज? मून विचारते. तिची ही अशी गोष्ट ऐकून अखंड रागाने म्हणाला, तुला प्रत्येक वेळी माझं प्रेम नाट्यासारखं का वाटतं? मला खरंच अपराधी वाटतंय चांद. एखाद्या माणसाला चूक केल्यानंतर पश्चाताप करण्याचा हक्क नसतो का? मला खरंच तुला दाखवून वाईट दुखावून वाईट वाटतंय आणि मी माझी चूक सुधारू इच्छितो. अखंडाची ही गोष्ट ऐकून मून खरंच विचारात पडली. त्या क्षणी तिच्या डोक्यात एक विचार आला.
ती लगेच म्हणाली, जर तुम्ही खरंच नाटक करत आहात करत नाहीत आणि माझ्यासमोर आपलं प्रेम व्यक्त करायचं ठरवलं आहे मिस्टर सिंघानिया, तर आधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही मला जे द्वेष दर्शवता त्याचं कारण काय आहे ते सांगा. हे प्रश्न ऐकून अखंड आश्चर्याने तिला पाह पाह पाहतो आणि थोडं विचार करून म्हणतो, तू खरंच तो कारण जाणायला इच्छुक आहेस ज्यामुळे मी तुला द्वेष करायचो? मूनने पटकन होकाराचे डोके हलवले. अखंडलाही अगदी शांतपणे म्हणाला, ठीक आहे, मी तो कारण तुला सांगणार नाही. प्रत्यक्षात मी तुला त्या कारणाशी भेट करून दाखवीन. हे ऐकून मूनच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थ अभिव्यक्ती उमटली. तर नक्की काय कारण असेल की ज्यामुळे अखंड मूनला इतका त्रास देतोय? तर पुढील भागात नक्की पहा.